महाराष्ट्रभरातून लोक आता पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहेत आणि या सगळ्यामध्ये महाराष्ट्र शासन व्यवस्थित लक्ष देत आहे की अ, कोणत्याही पद्धतीनं वारकऱ्यांना कशाही प्रकारची अडचण येऊ नये. मी संपूर्ण दौरा कव्हर करत आहे आळंदी ते पंढरपूरमध्ये. आज एक विशेष कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये अ, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री अ, तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री अ, श्री अ, Jaykumar Gore साहेबांची या ठिकाणी भेट झाली. अ, ते इथं दिंडीचं उद्घाटन करण्यासाठी शासनाच्या विविध उपाययोजनासाठी या ठिकाणी आले होते. सर, तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे, प्रशासकीय व्यवस्थेवर, शासनाच्या व्यवस्थेवर आता कशा पद्धतीची तयारी झालेली आहे?
नाही, अ, प्रशासनाची अ, आषाढी वारीसाठी खूप अ, व्यवस्थित आणि प्लॅनिंगनं तयारी होत असते.
हम्म.
अ, प्रत्येक वर्षी वारी होत असताना वारकरी बांधवांच्यासाठी किंवा अ, भ- भाविक भक्तांच्या अ, वारीमध्ये येणाऱ्या अडचणीचा अनालिसिस करून पुढच्या वर्षी त्याच्यावर उपाययोजना करण्याचा अ, कायम प्रयत्न असतो. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या संदर्भात क्लिअर सूचना अ, प्रत्येक विभागाला दिल्या दिलेल्या आहेत. पण त्यातून ग्रामविकास खातं एक अ, या वारीच्या याच्यातलं एक महत्वाचं खातं आहे. त्या खात्याच्या माध्यमातून वारीचं नियोजन बऱ्यापैकी होत असतं.
हम्म.
त्यावेळी आम्ही वारीच्या अनुषंगानं चालू वर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडतो. पडलेल्या पावसामध्ये वारकऱ्यांना अ, पावसाचा त्रास होऊ नये किंवा त्यांना निवारा उपलब्ध असावा म्हणून अ, वारकरी निवारा केंद्र, वारकरी विसावा केंद्र, जर्मन हँगर असे मोठे मोठे मंडप टाकून आपण करतोय.
ओके.
त्या ठिकाणी डॉक्टरांची व्यवस्था करतोय. त्या ठिकाणी आपण मेडिकल एक अ, तिथं करतोय आपण, मेडिसिन सगळे मिळतील त्या ठिकाणी.
ओके.
त्यासोबत आपण वारीमध्ये अ, येणाऱ्या वयोवृद्ध लोक असतील, पण जरी वय झालं असलं तरी त्यांना अ, विठ्ठलाला भेटण्याचा अम, खूप अ, ओढ त्यांची असते.
बरोबर.
अशा वेळी अ, त्यांना पायाचा त्रास होतो, कोणाला पाय दुखत असतात, अशा लोकांच्यासाठी चरणसेवा पण आपण देतोय की त्या लोकांचा मसाज करण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करतोय. महिलांचे अ, स्वच्छतागृह, महिलांचे स्नानगृह, या सगळ्या उपाययोजना आपण करतोय. आणि त्या सगळ्या वारीत येणाऱ्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी अ, निवारा उपलब्ध होईल अशी व्यवस्था करतोय. म्हणजे जर्मन हँगर आपण मोठे मोठे टाकलेले आहेत, ते वॉटरप्रूफ असले तरी अ, त्या ठिकाणी अ, जर अ, पाऊस आला मोठा तर त्या ठिकाणी किमान पाच पाच दहा हजार लोकांची राहण्याची व्यवस्था होईल अशा पद्धतीचे हँगर आपण केलेले आहेत. आणि त्यातून वारकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण करतोय.
अ, ठीक आहे सर. तर अ, वारकऱ्यांच्या संदर्भामध्ये ह्या अ, तुम्ही सुविधा करत आहात. अ, पुढचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा येतो तो म्हणजे सुरक्षेच्या व्यवस्थापनाचा. व- वारीमध्ये महिला आणि बालकं सुद्धा असतात, या संदर्भात शासनाचे काय उपाययोजना?
नाही, बिलकुल याच्या संदर्भात शासनानं खास करून मुख्यमंत्री महोदयांनी सूचना सक्त पोलीस आणि प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्याचमार्फत ड्रोन या वारीवर बारकाईने लक्ष दिलं जातं आणि ड्रोन वारी कव्हर करून त्यासाठी अ, आपत्कालीन यंत्रणा उभ्या केलेल्या आहेत सगळ्या. आणि पोलिसांच्या कॉर्डिनेशनसाठी वॉकी टॉकीच्या असतेच, पण आता त्याच्या पुढे जाऊन काय वेगळ्या टेक्नॉलॉजीनं काय करता येतं याचाही प्रयोग झाला. यावर्षी ए आय टेक्नॉलॉजीनं वारीवर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यातून वारी सुसह्य कशी होईल, ट्रॅफिक यंत्रणा व्यवस्थित कशी होईल, समन्वय कसा राहील, त्यातून पर्यायी मार्ग कुठून काढता येतील आणि या सगळ्याचा विचार करून म्हणजे कुठल्या ठिकाणी गर्दी होते, कुठल्या ठिकाणी वारकऱ्यांचं प्रेशर रोडवर येत असतं, अशा सगळ्या ठिकाणं आयडेंटिफाय करून त्याच्यावर ड्रोन आणि ए आय टेक्नॉलॉजीनं नजर ठेवून त्या त्या व्यवस्था लावण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या वतीनं चालू आहे.
ओके, म्हणजे खरं म्हणजे तर मी हा प्रश्न विचारणारच होतो की आधुनिक तंत्रज्ञानाचा कोणता नेमका वापर होतोय, तर सरांनी सांगितले की ए I technology, त्याचबरोबर ड्रोन, हे सगळे अत्याधुनिक व्यवस्थेनं इथं या सुरक्षा यंत्रणा सुसज्ज आहे असं सरांनी सांगितले. सर, पुढचा आणि एक महत्वाचा प्रश्न आहे, ही वारी धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून महाराष्ट्रासाठी खूप महत्वाची आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा काय म्हणजे तुम्ही वारीला येणाऱ्या लोकांसाठी काय सूचना कराल, कारण बऱ्याचदा प्रशासन सगळी तयारी करते पण त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे.
नाही, मुळात आपल्या लक्षात आलं पाहिजे, आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे की प्रशासन हे एक व्यवस्था उभ्या करत असतं आणि वारीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांनी त्याचा प्रशासनाला मदत करून जास्तीत जास्त सुविधाचा लाभ कसा घेता येईल, आपल्याला कमीत कमी त्रास कसा होईल याचा विचार करायचा असतो.
बरोबर.
त्यामुळे माझं प्रशासनाला, दिंडीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना आणि सगळ्या भाविक भक्तांना माझं हेच आव्हान आहे की प्रशासनाने दिलेल्या सूचनाचं आपण पालन केलं पाहिजे, प्रशासनाला मदत केली पाहिजे, पोलिसांना मदत केली पाहिजे, पोलिसांची प्रशासनाची आवश्यक आहे तिथं मदत घेतली पाहिजे आणि एकमेकांनी कोऑर्डिनेशन पुढे गेलं पाहिजे. काही सेवाभावी संस्था काम करतात त्या संस्थांची मदत घेतली पाहिजे, त्या संस्थांना मदत केली पाहिजे आणि ज्या शासनानं उपाययोजना उभ्या केलेल्या आहेत म्हणजे शौचालयाची व्यवस्था, स्नानगृहाची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, अगदी मेडिसिनची व्यवस्था, ह्या सगळ्या यंत्रणांचा वापर प्रॉपर केला पाहिजे आणि तो शिस्तबद्ध पद्धतीने केला पाहिजे. याच्यासाठी वारकऱ्यांची सगळ्या लोकांनी, भाविक भक्तांनी त्याला मदतही केली पाहिजे.
ओके, म्हणजे एकंदरीत नागरिकांनी त्या सोयी सुविधेचा योग्य पद्धतीनं वापर केला पाहिजे आणि प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे असं इथं सरांनी सांगितले. सर, शेवटी आणि एक पर्सनल प्रश्न असं विचारतो, कारण आपल्या आषाढी वारी खूप जवळची आहे, तुमचा भावनिक संबंध किंवा तुमचा कसा अनुभव राहिला आतापर्यंत वारीचा?
नाही, आता चालू वर्षीचा वारीचा अनुभव वेगळा आहे, कारण हे वारीची व्यवस्था ग्रामविकास खातं पाहत असतं. मी चालू वर्षी मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे.
बरोबर.
पा ज्या ठिकाणी विठुरायाची नगरी आहे त्या ठिकाणी व्यवस्था त्या ठिकाणचे पालकमंत्री आणि प्रशासन करत असतात आणि सुदैवाने त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री पण आहे. माझ्या दृष्टीनं खूप भावनिक आणि खूप आनंदाचा क्षण आहे की आपण सगळेजण बघतो की हे सगळं करत असताना एक वेळ अशी होती की मी वारीला कधीतरी यायचो लहान असताना, त्या वारीचं दर्शन करताना, पालखीचं दर्शन करताना धक्के खात, कुठं झालं कधी नाही झालं, कधी असंच परत गेलो असेल. पण हे सगळं जरी आपण केलं तरी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आता जेव्हा या सगळ्या व्यवस्था लांबून बघत होतो किंबहुना दर्शनासाठी धडपडत होतो, त्या ठिकाणी आता अख्ख्या वारीच्या नियोजनाची जबाबदारी, पंढरीच्या नगरीच्या व्यवस्थेची जबाबदारी आज पालकमंत्री म्हणून आणि ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून माझ्यावर आली. मी स्वतःला भाग्यवान समजतो, याचा मला मनापासूनच आनंदही आहे आणि मी वारीत जे काय आपल्याला करता येईल ते करण्याचा प्रयत्नही करतो.
खूप खूप धन्यवाद सर.